मग याच्यामधून आपल्या मांगा मारांनी बोध घेतला पाहिजे का आपलं कोण आहे आणि परक कोण आहे म्हणून. माझी विनंती आहे माझ्या समाजाला का आपण ह्या गोष्टीच्या माध्यमातून सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि बाबासाहेबांचं संविधान जीवन कसं राहील असा प्रयत्न केला पाहिजे.
शेवटचा प्रश्न, SC वर्गीय उपवर्गीकरणासाठी तुमचं काय मत आहे?
SCचं उपवर्गीकरण हा मुद्दा आजच्या या मोर्चामध्ये नाहीये, त्याच्यामुळे मी याच्यावर काही भाष्य करणार नाही.
आज सोनई येथील संजय वैरागर या युवकावर भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज या अहिल्यानगरमध्ये लहुशक्ती आणि भीमशक्ती मिळून अशा पद्धतीने गुंडावर कारवाई करण्यासाठी हा सर्व समाज एकत्रित येऊन हा मोर्चा काढण्यात आलेला होता.
या मोर्चामध्ये आपण प्रमुख अशी काय मागणी केलेली आहे का, आश्वासन दिलेलं आहे तुम्हाला काही जिल्हा?
या मोर्चामध्ये जे संजय वैरागर या युवकावर जो हल्ला झाला त्यामधील जे प्रमुख आरोपी असतील आणि इतर जे कोणी आरोपी असतील हे सध्या तरी अजून तरी मोकाट आहेत आणि त्यांना म्हणजे याच्यामध्ये आरोपी करण्यात यावं, लवकर अटक करण्यात यावी अशा पद्धतीने अशा मागण्या घेऊन हा मोर्चा काढण्यात आलेला होता. जर आरोपीला अटक जर लवकरात लवकर नाही झाली तर नक्कीच आम्ही यापुढे याही पेक्षा मोठा मोर्चा प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोर्चा काढण्यात येईल.
मी सचिन धुरंधरे, DPI तालुका युवक उपाध्यक्ष गेवराई. आज नगर या ठिकाणी आम्ही विविध मागण्या घेऊन आलोत की सोनई येथे जे काही घटना घडली, जिथं मातंग युवकाला हातपाय तोडण्यात आले, डोळे फोडण्यात आले, वेगवेगळ्या प्रकाराने जाच करण्यात आला, हे जातीय तेढ निर्माण करणारे काही गावगुंड यांना लवकरात लवकर मोका लागावा, लवकरात लवकर अटक करण्यात यावी, यासाठी आम्ही तीव्र पद्धतीने आजचं जे आंदोलन छेडलं आहे, इथं भीमशक्ती आणि लहुजी शक्ती या दोन प्रकारे भैयांनी दोन गटांना जोडण्याचं जी प्रस्थापित जे काही नेते मंडळी असेल, फडणवीस साहेब असतील, कुणी असतील, हे षडयंत्र रचून ह्या दोन शक्तींना वेगवेगळं करण्याचे जे काही षडयंत्र करत आहेत त्याला हाणून पाडण्याचं काम आज अजिंक्य भैयाच्या माध्यमातून, विजय भाऊच्या माध्यमातून आज घडलेलं आहे. आणि लवकरात लवकर ह्या लोकांना जर अटक झाली नाही तर महाराष्ट्रभर तीव्र पद्धतीने आम्ही आंदोलन करण्यात येऊ, छेडण्यात येतील, एवढीच ग्वाही देतो. आणि
आता आजच्या मोर्चाने दलित समाजाला खऱ्या अर्थाने संरक्षण मिळाल्यासारखं झालेलं आहे. कारण ऐतिहासिक असा लहुशक्ती आणि भीमशक्ती मोर्चा या नगरमध्ये निघाला आणि याच्यातून संकेत गेले की आता भुकरे अंबुज आता एकत्र झालेले आहेत. त्याच्यामुळे काय आता कुणाची काय आता मायदंडे नाही की आमच्या विरोधात कसले षडयंत्र रचले.
आणि दुसरी गोष्ट राहिली, जो काही सोनईचं प्रकरण होतं, त्या सोनईच्या प्रकरणामध्ये आज जास्तीत जास्त गुन्हे कसे लावावेत म्हणून माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना सर्व समाजाचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी भेटलेलं आहे आणि निश्चितपणाने हा मोर्चा समाजाला संरक्षण देणारा मोर्चा आहे असं आजच्या सगळ्या जनतेच्या माध्यमातून आणि सर्व माता भगिनी असतील, सर्व जनता जी मोर्चाला आली होती त्या सर्वांचं म्हणणं आलं की अशा मोर्चाने आम्हाला निश्चितपणाने संरक्षण मिळालेलं आहे. आता आमचं कुणी या ठिकाणी म्हणजे अत्याचार अन्याय त्या ठिकाणी होणार नाही अशा प्रकारची भूमिका आता दलित समाजाची मध्ये झालेली आहे. आणि सोनईच्या ज्या प्रकरणाने समाज भयभीत झाला होता ते भय आता या मोर्चाच्या माध्यमातून निघालेलं आहे, म्हणून हा मोर्चा यशस्वी या ठिकाणी झालेला आहे.
सोने घटनेमध्ये किमान 10 ते 11 आरोपी होते. त्या 10 ते 11 आरोपीपैकी आतापर्यंत फक्त 3 आरोपी अटक आहेत आणि ते तिन्ही आरोपी आहेत ते अटक, ते अतिशय त्यांचा रोल त्याच्यामध्ये फार कमी होता, परंतु जो मुख्य रोल असले जे आरोपी आहेत ते आरोपी पोलिसांना माहिती कुठं आहेत. तिथं शिंगणापूर पोलीस स्टेशन आहे, तिथं सोने पोलीस स्टेशन आहे आणि त्या दोन्ही PI ला माहिती आरोपी कुठं आहे, परंतु त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे आणि ह्या दबावापोटी ते त्या आरोपीला अटक करत नाही. विशेषतः त्या आरोपीचे त्या परिसरामध्ये 2 नंबरचे धंदे आहेत, मोठ्या प्रमाणात व्यवसाय आहेत, त्यांचे पोलीस लागेबांधे आहेत आणि हे आपल्या जिल्ह्याचे SP Gharge साहेब, DYSP आहेत राजगुरू साहेब यांना सर्वांना माहीत आहे. परंतु विषय असा होतो की नेहमी त्यांनी काहीतरी चुकीचं मांडायचं, चुकीचे वादविवाद करायचे आणि त्यांना पोलिसांनी खतपाणी घालायचं. त्यांना मदत करण्यासाठी जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये एक टीम आहे, ती कट्टर हिंदुत्वाची टीम आहे, त्यांना मदत करते. परंतु अशा माध्यमातून मला त्यांना सांगू वाटतं की तुम्ही कितीही असं त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करा, परंतु या महाराष्ट्रामधला भीम बांधव आणि लव बांधव हा एकत्र झालेला आहे आणि भविष्यामध्ये आम्ही सर्व एकत्र होऊन त्यांना उतरायचे प्रयत्न करणार आहोत. या गुन्ह्यामध्ये मिसाळ नावाचा आमचा एक भीमसैनिक जो जातीने मार आहे, त्याचा या रोलमध्ये काही रोल नव्हता, तरी त्याला आता मला कळलं की त्याला आरोपी केलं. त्याला कारण असं की भविष्यामध्ये एक केस जी अॅट्रॉसिटीमध्ये पडलेली आहे ती ढिली झाली पाहिजे, या केसचं महत्व कमी झालं पाहिजे आणि मग समाजाला, जनतेला, महाराष्ट्राला हे दाखवायचं की महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन पेटलंय ते हिंदू दलित नव्हतं, आता आरोपीमध्ये दलित पण होते, हे त्यांना दाखवायचं त्यांचं षडयंत्र आहे, पण ते आम्ही हाणून पाडू 100%. फक्त माझी आता सर्व बांधवाला विनंती का वैयक्तिक कोणाच्याही कुटुंबावर, कोणत्याही प्रकारच्या कुटुंबावर खालच्या पातळीवर आपण एकमेकावर व्हॉट्सअपवर इंटरवर टीका करायची नाही अजिबात. आपला लढा आपण बाबासाहेबांच्या विचाराने लढू, आपण ताकदीने लढू आणि 100% आपल्या वैरागर कुटुंबाला आपल्याला न्याय द्यायसाठी आपण रस्त्यावर भर महाराष्ट्रभर आपले आंदोलन करायचे, पण आपली एकी याच्यामध्ये कायमस्वरूपी राहिली पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करतो.
SP साहेबांना आता भेटले, काही त्यांनी आश्वासन दिले?
ते SP साहेबांनी सांगितलं का मी 100% DYSP ला सांगून ते आरोपी जो आहे आता मी नाव घेतलं त्याची माहिती घेतो आणि पाचचा रोल काय आहे का नाही म्हणून. आम्ही तर त्यांना सांगितलं की हा जर आरोपी नाहीच आहे, स्वतः फिर्यादीचं म्हणणं आहे, फिर्यादी म्हणे माझं नाव दिलेलंच नाही, पण तुम्ही लक्षात घ्या का फिर्यादीचं म्हणणं असताना पण हे नाव घेतात म्हणजे याला ही घटनेला यांना वेगळं स्वरूप द्यायचं आहे. परंतु आम्ही फिर्यादीचं स्टेटमेंट घेऊन पुन्हा आम्ही ते कोर्टामध्ये आमच्या वेगळ्या मार्फत ते मांडणार आहोत, आम्ही ते सोडणार नाही.
सोनाईची घटना तर अतिशय गंभीर होती. संजय वैरागर हा आमचा मातंग तरुण होता, पण त्या घटनेनंतर परत संपदा मुंडे ही आमची एक भगिनी होती, तिचं प्रकरण, संजय वैरागरचं प्रकरण, आता आपल्या राहता मतदारसंघामध्ये जे विखे पाटलाचा मतदारसंघ आहे पालकमंत्र्याचा, त्या मतदारसंघामध्ये गळीमच्या एका तरुणाने फाशी घेतली आणि हे सगळे कट्टर हिंदुत्ववाद्यांनीच हा घटना घडून घेतली, हे घटना घडलेल्या आहेत. आणि मग मला असं वाटतं का ज्या टायमाला तुम्ही गोपीनाथ पडळकर असतील, नितेश राणे असतील, संग्राम बापू भंडारे असतील, हे येतात जिल्ह्यामध्ये हिंदू मुस्लिम दंगल असले का ते भाषणं करता जातात. मग आता हे जे तीन घटना घडल्या आहेत महाराष्ट्रामध्ये, मुंडे प्रकरण असेल, गळीमचं वडती प्रकरण असेल, आता आमचं वैरागर प्रकरण असेल, या एकचही स्टेटमेंट नाही. या तिन्ही मित्रांनी भंडारे महाराजांनी, पडळकरांनी, राणांनी एकही स्टेटमेंट नाही, या घटनेचा स्वतः निषेध सुद्धा केला नाही. मग याच्यामधून आपल्या मागामारांनी बोध घेतला पाहिजे का आपलं कोण आहे आणि परकं कोण आहे म्हणून. माझी विनंती आहे माझ्या समाजाला का आपण ह्या गोष्टीच्या माध्यमातून सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि बाबासाहेबांचं संविधान जीवन कसं राहील असा प्रयत्न केला पाहिजे.
याच्यामध्ये या गुन्ह्यामध्ये SIT लागू करण्यात यावी या मागणीसाठी आम्ही सर्व अहिल्यानगरमधील सर्व दलित संघटनांच्या वतीनं आज महाएल्गार मोर्चा अहिल्यानगरमध्ये काढण्यात आला होता, ज्याच्यामध्ये सर्व दलित संघटना अहिल्यानगरच्या सहभागी झाल्या होत्या.
तुमच्या निमित्तानं लहुशक्ती आणि भिमशक्ती एकत्र झालेली आहे. बऱ्याच दिवसाची मागणी होती का लहुशक्ती भिमशक्ती एकत्र लवकर येत नाही, तर त्या निमित्तानं काय संदेश देतात?
तर आज लहुशक्ती आणि भिमशक्ती या दोन शक्ती ज्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने मोठा गट म्हणून काम करतात, ज्याला विभाजन करण्याचं काम संघाच्या RSSच्या माध्यमातून वारंवार केलं जातं, त्याला छेद देण्याचं काम आज अहिल्यानगरमधील सर्व बौद्ध आणि मातंग तरुणांनी केलेलं आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातील मातंग आणि बौद्ध समाजामध्ये हा महत्त्वाचा संदेश अहिल्यानगरने दिलेला आहे, ज्याच्यामध्ये लहुशक्ती आणि भिमशक्ती एकत्र आल्याच्या नंतर प्रशासनावर, शासनावर कशा पद्धतीनं दबाव आणला जाऊ शकतो याचं जिवंत उदाहरण आज अहिल्यानगरमध्ये पाहायला मिळालेलं आहे.
पुढील दिशा काय आहे?
जर याच्यामध्ये SIT स्थापन झाली नाही, आम्ही जे गृह खात्याला दिलेलं जे निवेदन आहे ज्याच्यामध्ये काही कलम ऍड करण्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही SPना निवेदन दिलं, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, याच्यामध्ये जर कुठलीही कारवाई झाली नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही मुंबई मंत्रालयावर काढण्याचा इशारा आम्ही जिल्हाधिकारी आणि SPना दिलेला आहे.
शेवटचा प्रश्न, SC वर्गीय उपवर्गीकरणासाठी तुमचं काय मत आहे?
SCचं उपवर्गीकरण हा मुद्दा आजच्या या मोर्चामध्ये नाहीये, त्याच्यामुळे मी याच्यावर काही भाष्य करणार नाही.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.